भाजपचे मंत्री Ashish Shelar यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महाविकास आघाडी आणि मनसे यांनी जो सत्याचा मोर्चा काढलेला होता त्याच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे जाणीवपूर्वक मुस्लिम मतदार, दुबार असलेले मुस्लिम मतदार यांचा उल्लेख करत नाही आहे, त्यामुळे त्यांच्या मनाचा रंग हा सुद्धा आता हिरवा झाला आहे का, असा सवाल Ashish Shelar यांनी उपस्थित केलेला आहे. आपल्याबरोबर या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी आणि आणखी एक वेगळाच खुलासा करण्यासाठी भिवंडी पूर्वचे आमदार Raees Shaikh आहे, समाजवादी पक्षाचे ते आमदार आहे आणि त्याहीपेक्षा ते एक मुस्लिम आमदार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्याकडे खुलासा करण्यासारखी काय गोष्ट आहे आणि खरं तर ही माहितीसुद्धा धक्कादायक माहिती आहे. रईसजी, तुम्ही मला एक आता अत्यंत गंभीर आणि अत्यंत महत्त्वाची अशी माहिती सांगितली, काय हे संपूर्ण प्रकरण आहे?
बघा, मतदार यादीमध्ये खूप चुका आहेत हे सर्वांनी मान्य केलेलं आहे, सत्तापक्ष असो किंवा ऑपोजिशन असो. आता मी एकच प्रकरण तुम्हाला सांगणार आहे, माझ्याकडे खूप खूप विषय आहेत, पण हा एक पत्र मी दिलेलं आहे Election Commission ला. हा Election Commission च्या पत्रामध्ये मी काय लिहिलेलं आहे की एकच मोबाईल नंबर, या मोबाईल नंबर ह्या मोबाईल नंबरचा वापर करून 2200 नावा एक माझ्या मतदारसंघामध्ये टाकले गेलेत.
पण रईसजी, हे तुमचे पण मतदार असू शकतात.
मी नाव वाचून सांगतो ना, अन्सारी मुस्कान, अन्सारी सकबीर, मोईन खान, अन्सारी शेख, इमानुल्ला, 99% मुस्लिम आहेत. तो विषय नाही. मी कधीही मुस्लिम हिंदू हे काढतच नाही. मला संशय आहे आणि होणारच, कारण एकच मोबाईल यूज केलेला आहे. तर आम्हीच पत्र दिलेलं आहे Election Commission ला की तुम्ही याची चौकशी करा. आणि मी आता ते नंबर 2 दिवस झाले मी लावतोय तो नंबर, 2200 नाव काढणारा नंबर आता बघा
ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
लागतच नाही.
कृपया नंतर प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off.
तुम्ही मला सांगा की हे चुकीचं आहे की नाही? कारण Election Commission काय म्हणतात की OTP पाहिजे, तुमचा स्वतःचा नंबर पाहिजे. हे काय आहे? डिजिटल मतदार यादी करा आणि याला एक डिजिटल फॉर्मॅट करून सगळं व्यवस्थित करा, एवढीच मागणी सर्व पक्षांची आहे. आणि हे न करता आता या मतदारसंघात म्हणजे हे जे एक काउन्सिलर वॉर्ड आहे याच्यामध्ये टोटल 8000 वोट्स आहेत आणि 2200 मत असे कुणी टाकले असेल तर हे इलेक्शनचा काय उद्देश राहील? Is this free and fair election that the Supreme Court of India wants? Election घेणं उद्देश नाही आहे, फ्री अँड फेअर इलेक्शन घेणं उद्देश आहे. तर मला सांगा, या वॉर्डमध्ये जेव्हा मतदान होईल हे फ्री अँड फेअर होईल का?
नाही.
होईल का? आणि ॲड्रेस सगळे मुक्काम आहेत.
पण म्हणजे ही फक्त एका वॉर्डामधली यादी आहे, ही तुमच्या संपूर्ण विभागाची नाही.
एका नाही नाही, एका प्रभागामध्ये 4 नगरसेवकचा प्रभाग असतो, साधारण 20-25 हजार मतं असतात, त्याच्यामध्ये 2200 मतं तर एकच मोबाईल नंबरचे. म्हणजे या इलेक्शनमध्ये जिथे 25,000 मतं आहेत, 2200 मतं एकच मोबाईल नंबरतून आहे. तर कसं होईल हे इलेक्शन? फेअर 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 होऊ शकत नाही सर.
पण रईसजी, तुम्ही मुस्लिम आमदार आहात आणि तुम्ही मुस्लिम मतदारांची नावं कमी करण्याची मागणी करतायत. Ashish Shelar तर म्हणतायत की फक्त हिंदूंची नावं महाविकास आघाडींनी वाचून दाखवली.
बघा, माझं वय 51 इयर्स आहेत. माझे वडील, माझी आईने मला काय सांगितलं की माझा धर्म मुस्लिम, इस्लाम माझ्या घरामध्ये आहेत. मी फक्त आमदार आहे, महाराष्ट्राचा आमदार आहे आणि माझी जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करायची आहे. तर मी त्या दृष्टिकोन कधीच तुम्ही आता विचारलात तर मला असं वाटलं की अरे हे नावा मुस्लिम आहेत. जेव्हा मी पत्र सही केलं तेव्हा मी हे नाही बघितलं की कुणाचं नाव याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये 90%, 99% मी वाचत, आता मी वाचणं या पेजवर तर 100% मुस्लिम आहेत. तर असं नसतं. माझा जे अपब्रिंगिंग झालेलं आहे किंवा मी जे संविधान वाचलेलं आहे किंवा मी जे शिक्षण घेतलेलं आहे, ज्या मुंबई शहरामध्ये मी राहून एवढा मोठा झालो आहे, भिवंडीमध्ये काम करतो, मी कधीच या अँगलतून बघत नाही की हे मुस्लिम आहेत की हिंदू आहेत. आशिषजी, तुम्हाला पण निवेदन आहे, तुम्ही खूप खूप चांगले मंत्री आहात, चांगले तुम्ही कामं करत आहात. बँड्रामध्ये खूप लोक तुमचा आदर पण करतात आणि एक वेगळा तुमचा स्थान आहे राजकारणमध्ये. तुम्ही तर असा मुस्लिम हिंदू करू नका, हेच विनंती आहे. कारण हे काही प्री प्लॅन नाही आहे. तुम्ही आलात, मी ते तुम्हाला डिस्कस करत होतो तेव्हा हे विषय आले. मला म्हणायचं की मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, शीख असो, मतदार यादीमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करणं Election Commission ची जबाबदारी आहे, आम्ही सर्वांची जबाबदारी आहे आणि राज्यामध्ये फ्री अँड फेअर इलेक्शन व्हावं हेच आम्हा सर्वांचा मानस आहे.
भाजपचे मंत्री मग का मुस्लिम मतदार याद्या किंवा वंदे मातरम अशासारखे मुद्दे काढतात असं तुम्हाला वाटतं?
आता मुंबईची परिस्थिती काय तुम्हाला माहीत आहे. तिथे हे नरिमन पॉईंट आहे, तुम्ही बाहेर येऊन त्याचे रस्त्याची हालत बघा. इथे नायर हॉस्पिटलमध्ये का जा, KEM हॉस्पिटलमध्ये जा, कूपरमध्ये जा, त्याची परिस्थिती बघा. जे इव्हिनिंग डिस्पेन्सरीज आहेत त्याची परिस्थिती बघा. जे आज मला 3 टेंडर मी बघत होतो आज, की एक टेंडर LBS Ghatkopar मार्ग हे सुरू झाला 900 कोटीवर, गेला 1600 कोटीवर. आज 2.5 लाख कोटीची लायबिलिटी क्रिएट झालेली आहे. महानगरपालिकेकडे पैसे नाही आहेत.
पुढच्या वर्षात कसे आम्ही पगार देणार ते आम्हाला माहीत नाही. ब्युटिफिकेशनच्या नावाखाली एवढा करप्शन झालं. स्वतः Ashish Shelar म्हणतात की रोड वर्क्स जे स्टार्ट झाले त्याची काय अवस्था आहे त्यांनाच माहीत आहे आणि ते पालकमंत्री आहेत, त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत आहे. तर हे मूलभूत सुविधामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा मुंबईकरचा प्रॉब्लेम BSTला घेऊन जे आहे, आज मेट्रोमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं डिस्कस न करता सर्वांचं लक्ष फक्त वंदे मातरम किंवा धार्मिक किंवा भावनिक मुद्द्यांवर असावा असं मानस असेल त्यांचं. The world is looking towards us. आपण म्हणतात की आपण एवढे ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होणार आहोत आणि 3 नंबरवर येईल. आपला GDP कुठे आहे? 145. पोल्युशनचं काय लेवल आहे? ह्युमन इंडेक्समध्ये आपण कुठे आहोत? आशिष शेलारजींना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही मुंबईसाठी चांगलं करू शकतात, तर हे मुद्द्यांवर इलेक्शन झालं तर ते चांगलं होईल असं माझं मत आहे.
धन्यवाद रईसजी आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार Raees Shaikh, ज्यांनी या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघातली जी नावं त्यांना संशयास्पद वाटत आहेत, कारण ती सगळी एकाच नंबरवरनं त्यांची मतदार नोंदणी झालेली आहे, त्याच्यावर त्यांना संशय आला म्हणून जेव्हा ती सगळी माहिती त्यांच्या पुढे आली, त्यातली 99% नावं ही मुस्लिम समुदायातल्या बांधवांची आहे. असं असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मतदारसंघातली किंवा त्यांच्या समोर जो एक प्रभाग आला त्या प्रभागातली ही 2200 नावं ह्यांची तपासणी करा आणि त्यातले जे दुबार असतील किंवा त्यातले जे बोगस असतील ते वगळा असं पत्र त्यांनी निवडणूक आयोगाला लिहिलेलं आहे. त्यामुळे किमान आता तरी आशिष शेलारांचे जे आरोप आहेत महाविकास आघाडीवर किंवा मनसेवर ते बिनबुडाचे आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण एक मुस्लिम आमदार त्याच्याच मतदारसंघातली बोगस नावं वगळा अशी विनंती करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.